अहो पण मैत्रीपूर्ण लढायची निर्णय झालेला आहे आदरणीय मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसजींनी त्या संबंधित ग्रीन सिग्नल दिलेला आहे सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने तुम्हीच त्या मूडमध्ये येत नाही अजून राजकीय पक्ष गेलेले त्या मूडमध्ये आम्ही प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने स्वबळ स्वबळ म्हणणार की मैत्रीपूर्ण लढत आम्ही प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेलो आहे प्रत्येकाला कारण का खऱ्या अर्थाने अगर आपल्याला आमच्या पक्षांमध्ये कारण का ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तुल्यबळ ताकद आहे शिवसेना म्हणो किंवा भारतीय जनता पक्ष हा तुल्यबळ ताकद अगर असेल तर यु, युती करून महायुती करून आम्ही बंडखोरीला कशाला आम्ही प्रोत्साहन देऊ आजच्या तारखेला उदाहरण कणकोली नगरपंचायत तुम्ही बघा उभा टाकडे उमेदवार आहेत का जिल्हा परिषद मध्ये उभाट्याकडे पन्नास ते पन्नास उमेदवार उभं करण्याची क्षमता महाविकास आघाडीची आहे का ते कितीही तुमच्यासमोर आव आणत असतील मग ह्याच्यापेक्षा मैत्रीपूर्वक लढत लढवायची आणि मग नंतर महायुती म्हणून आपण एकत्र यायचंच आहे त्याच्यामध्ये काही दोन विचार नाही आणि प्रत्येक जण कामाला लागलेले आता तुम्ही काल शावंतोडी मध्ये बघितलं बाकी अन्य तालुक प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेला आहे तुम्ही फक्त मूडमध्ये या तुमच्या मनामध्ये जे आहे ते आता तुम्ही सगळं मूडमध्ये या आणि मला हेही एका शिवसेनेच्या नेत्यांनी सांगितलं वरिष्ठ नेता आहेत ठाण्याचे की रत्नागिरीमध्ये जेव्हा एकनाथ शिंदेसाहेब आलेले तेव्हा आमच्या स्थानिक इकडच्या शिवसेना नेत्यांनी पण स्वबळाच त्यांना सांगितलेलं आहे मग अगर शिवसेनाला स्वबळावर लढायचं आहे भारतीय जनता पक्ष स्वबळा आणि मैत्रीपूर्णाची लढाई ती तयारी आहे मग मला असं वाटतं वेळ न घालवता प्रत्येक आपल्या आपला माणूस कामाला लागला आज पण आमचा वेंगुर्ला आणि सावंतवाडी दौरा आहे आमच्याकडे प्रत्येकाकडे पन्नास पन्नास सक्षम उमेदवार आहेत रेडी आहेत आता माझं म्हणणं आहे की आता त्यांना अगर ताकद दाखवण्याची अगर त्यांची इच्छा असेल त्यांनी दाखव असे आम्हाला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब काय बोलतात आदरणीय रवी चव्हाण साहेब काय बोलतात आदरणीय राणे साहेब काय बोलतात हे आमच्यासाठी महत्वाचं आहे तीच बैठक प्रदेश कार्यालयामध्ये झाली ना आमची आता भांड्याला भांडं लावणं आमचं काम नाही शेवटी जनतेला विकास हवाय जनतेला कोण किती भांडय ह्याच्यामध्ये लक्ष देणं नाही तर आमचं म्हणणं आहे की अगर आमच्या नेते मंडळांच्या समोर अगर कुठला निर्णय झाला असेल आणि त्या अनुसार भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कामाला ला लागलेला आहे आता परत परत आम्ही मीडियाच्या समोर इंटरव्ह्यू का देत बसायचं ही आमची पद्धत भारतीय जनता पक्षाची पद्धत नाही आम्हाला नेते मंडळींनी सांगितलंय की बाबा सो वळावर जायचं आहे पुढे स्वयबळावर आम्ही काम करतोय किंवा मैत्री पूर्ण लढत जायचं आहे तर मैत्री पूर्ण लढत वर करतोय सरळ सोप्पा घ्या विषय तो